नमस्कार, कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अ, काही दिवसांपासून कोलकाता डॉक्टर प्रकरणामध्ये सर्वांचीच मनस्थिती बिघडलेली आहे. अत्यंत दुःखाची भावना मनामध्ये दाटून आलेली असताना अ, सकाळी स्वयंपाक करताना अवचित सूर कानावर पडले आणि आपोआप मन त्या सुरांकडे ओढलं गेलं. सुरुवातीला मला असं वाटलं की गाण्याचा रियाज करते कोणतरी गल्लीमध्ये, पण जेव्हा एक फिरस्ता अ, दाराशी सूरपेटी घेऊन आला आणि त्यांनी ते अभंग किंवा भजन सादर करायला सुरुवात केली, तेव्हा मन काही क्षण तरी सुखावलं आणि त्याला दक्षिणा देताना आपोआप अ, मनामध्ये भावना उमटली, परमेश्वर तुझं भलं करो. मला त्याचं गाणं, त्याची कला खूप आवडली आणि तीच मी तुम्हाला या व्हिडिओतून पोचवायचा प्रयत्न करते. पहा नक्की. कुठलं गाव तुमचं?
आम्ही कर्नाटक.
कर्नाटका.
होय.
नाव काय?
परशुराम महंत.
हा, बर.
परशुराम महंत.
मग हे काय आत्ता तुम्ही गाणं म्हणताय, ती काय सगळी भजन वगैरे असतंय?
होय. हम्म, सगळे म्हणते.
कुठं शिकला हे सगळं तुम्ही?
हां,
कुठं शिकला, कुणाकडनं?
कोण कोणत्या पण हे आमच्या जातीमध्ये आहे. आम्ही आम्ही जातीमध्ये आहे.
तुमच्या जातीमध्ये?
होय.
कुठली जात म्हणायची?
व बेडा बुडा जंगम महंत, बेडा बुडगा जंगम.
होय.
होय.
काय म्हणून दाखवताय आता मला?
कुठले रे म्हणतात? आ आ म्हणा लागो रे लागो रे, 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 म्हणा लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, म्हणा लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. ओ गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीचा पूजनी, म्हणा लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, म्हणा लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर ओ, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्म विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्म विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वरा. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने. नाम घ्यावो आवडीने, नाम घ्यावो आवडीने, भवे पावन गुरु भक्तीले, गुरु भक्तीले. नाम घ्यावो आवडीने, भवे पावन गुरु भक्तीले, गुरु भक्तीले. गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तने, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तने, गुरुभक्तीचा पूजने. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने. गुरुचरणाची गोडी, गुरुचरणाची गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी. गुरुचरणाची गोडी, मोहमाया बंधन तोडी, बंधन तोडी. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजने, गुरु भजने, गुरु भजने.
मस्त वाटलं सकाळ सकाळी ऐकून. किती वर्ष झालं म्हणताय?
काय काय मला आम्ही चार पाच वर्ष झाले.
किती वर्ष झालं म्हणताय? हा, चार पाच वर्ष झाली.
होय.
होय. आणि फक्त भजन म्हणताय?
हम्म, पा पंधराचे अभंग म्हणते, लोळण म्हणते.
होय.
हम्म.
आणि हे पेटी वगैरे काय तुमचं तुम्ही शिकला?
आ, आमच्या गावातले आहे.
तुमचं तुम्हीच शिकलाय पण?
हा नाही, आमच्या मामा शिकते.
होय, बर. आणि काय येतंय?
आणि अभंग गवळण येते.
येतंय? अजून एखादं म्हणताय?
हम्म?
अजून एखादं म्हणताय काय?
हम्म, नाही, वेळ लागते.
वेळ लागेल?
होय.
बर बर, चालेल. कुठलंही प्रशिक्षण नसताना आपले आपणच जेव्हा माणसं शिकतात की नाही, ते खरं टॅलेंट असतंय. आणि अशा माणसांच्या कलागुणांना दाद किती मिळते मला काही माहिती नाही आहे, पण जर हे त्याची कला जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.